Dhamangaon तालुक्यात संत सेवालाल महाराज जयंती साजरी. भजन कीर्तन संत श्री सेवालाल महाराजांच्या नावाचा जयघोष करीत रथयात्रेसह निघाली मिरवणूक. पारंपरिक पोशाखात महिलांनी डोक्यावर कलश घेऊन घेतला मिरवणुकीत सहभाग. तालुक्यात संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम. धामणगाव तालुक्यात संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान शहरात प्रथमच भजन कीर्तन संत सेवालाल महाराजांच्या नामाचा जयघोष करीत रथयात्रेसह मिरवणूक काढण्यात आली. यात पारंपरिक पोशाखात महिला डोक्यावर कलश घेऊन सहभागी झाली होत्या. तालुक्यात अनेक ठिकाणी संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन अनेक ठिकाणी करण्यात आले. प्रथमच धामणगाव येथे संत सेवालाल महाराज यांची रथयात्रेसह मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक माताजी मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत गजानन महाराज मंदिर ते तुळजाभवानी माता मंदिरापर्यंत ही मिरवणूक निघाली. यावेळी मोठ्या संख्येत बंजारा बांधव यावेळी पारंपरिक वेशभूषेत महिलांनी डोक्यावर कलश घेऊन महिलांनी सहभाग घेतला होता. तसेच पुरुष, बालक, बालिका व इतर समाज बांधवही मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. भजन कीर्तन संत श्री सेवालाल महाराजांच्या नावाचा जयघोष करीत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान येथील तुळजाई मंदिरात झालेल्या जयंती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायक प्रमुख वसंत राठोड हे होते. प्रमुख अतिथी म्हणून दत्तापूर येथील ठाणेदार गिरीश ताथोड, कारभारी अंबादास जाधव, शकील अहमद, मंगेश राजनकर, गोविंद मानकर, पुंडलिक मेश्राम, संतोष वाघमारे, ज्येष्ठ नागरिक कनिराम आडे व आदी उपस्थित होते. संचालन सचिन चव्हाण यांनी केले तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर राठोड यांनी मानले. यावेळी मेघावत अरुण आडे, शेषराव चव्हाण, मधुकर राठोड, सेवादास राठोड, विजय आडे, जगदीश राठोड, गणेश राठोड, राम राठोड यांच्यासह धामणगाव रेल्वे तांड्यातील सर्व बंजारा बांधव व भगिनी प्रामुख्याने उपस्थित होते.